नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे.
तिसगाव खावडा परिसरात छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या पथकाला जागा सफाटीकरणासाठी गेले असता स्थानिक नागरिकांचा तीव्र विरोध पाहायला मिळाला. ही जागा सध्या बोधिसत्व ध्यानसाधना संस्थेच्या ताब्यात असून येथे सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम नियमितपणे आयोजित केले जातात. मात्र महापालिकेने ती जागा घरकुल योजनेसाठी आरक्षित करत सफाटीकरणासाठी एका खाजगी संस्थेला कंत्राट दिल्यानं वादाला तोंड फुटलंय. महापालिकेच्या आदेशानुसार जेसीबीच्या साहाय्याने सफाटीकरणाचं काम सुरू असताना झाडांची तोड सुरू करण्यात आली. यामुळे परिसरात नागरिक संतप्त झाले आणि त्यांनी काम थांबवण्याची मागणी केली. संतप्त नागरिकांनी महापालिकेच्या पथकाला घेराव घालत काम बंद पाडले. या घटनेत महापालिकेचे सुरक्षा रक्षक आणि नागरिकांमध्ये बाचाबाची आणि किरकोळ धक्काबुक्की झाली. परिणामी परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. घटनेची माहिती मिळताच वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेश ठाकरे, पोलीस अंमलदार कल्याण खामकर, अरुण उगले आणि आबासाहेब फलके यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मध्यस्थी करत दोन्ही पक्षांमध्ये समेट साधला आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. स्थानिक नागरिकांनी महापालिका आयुक्तांवर गुन्हा दाखल करण्याची जोरदार मागणी केली असून जर कारवाई न झाली तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. यावेळी याचिकाकर्ते अरुण पठारे, सुनील जोगदंडे, शशिकांत गोफणे, अशोक त्रिभुवन, रॉबिन कसबे, रमेश दाभाडे, प्रकाश निकम, सुखदेव सोनवणे, सूर्यकांत पठारे, चेतन सोनवणे, कृष्णा साळवे, नामदेव सावंत, सोमीनाथ महापुरे, अनिल थोरात, विक्रम ढेरे, सिद्धार्थ पैठणे, रजनीकांत त्रिभुवन, उमेश महापुरे, रतन मोरे, नरेंद्र त्रिभुवन, अशोक कांबळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. या वादानंतर गृहप्रकल्प योजनेचे अधिकारी अर्जुन खापाळे आणि विकास मुंडे यांनी घटनास्थळी भेट देत नागरिकांशी संवाद साधलाय. त्यांनी संपूर्ण प्रकरणाची माहिती घेत नागरिकांच्या अडचणी समजून घेतल्या. पुढील कारवाई शांततेत पार पाडावी यासाठी अधिकाऱ्यांनी लवकरच नागरिकांसोबत बैठक घेऊन जागा हस्तांतरणासंदर्भात निर्णय घेण्याचं आश्वासन दिलंय. सूर्यवार्ता न्यूज चॅनलसाठी मनोज साधव सूर्यवार्ता न्यूज चॅनलसाठी मनोज जाधव, वाळूज महानगर, छत्रपती संभाजीनगर.